नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस महाराष्ट्रात तुरीच्या दरात पुन्हा एकदा वाढ पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे पाथर्डी. आवक आलेली आहे एकशे वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकरदन. आवक आलेली आहे त्रेपन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर. आवक आलेली आहे तीनशे चोवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव. आवक आलेली आहे बारा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे एक रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार बावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आलेली आहे दोन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे एक, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे दोन रुपये. पुढील बाजार समिती आहे दोंडाईचा. आवक आलेली आहे दोनशे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार पाचशे, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे शहात्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार नऊशे शहात्तर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.